जे काढलेले आहे त्याबद्दल मी दोन मिनिटात आपल्याला संख्या सांगतो. अ, सोलापूर शहर हद्दीमध्ये एकूण धार्मिक स्थळे आहेत आठशे त्र्याण्णव, यात मंदिर आहे पाचशे सोळा आणि मस्जिद दोनशे अठ्ठ्याण्णव. अ, या मस्जिद म्हणजे मस्जिद आहे, मद्रासा आहे, दर्गा आहे, तिन्ही मिळून आहे. अ, चर्चेस आणि बौद्ध विहार हे सर्व उर्वरित आहे. त्यापैकी एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकर्स होतो, भोंगे होतो. त्यात मंदिर आहे एकूण ऐंशी आणि मस्जिद, दर्गा आणि मद्रासा मिळून एकशे ब्याण्णव, चर्चेस दहा आणि बौद्ध विहार आठ. यापैकी फक्त दोन मंदिर आणि दोन मस्जिद वगळून दोनशे एकोणनव्वद पैकी दोनशे पंच्याऐंशी ठिकाणीतून धर्म- धार्मिक स्थळामधून हे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेलं आहे. हे सोलापूरकरांच्या एक मोठा यश आहे. म्हणजे त्याबद्दल निर्णय घेण्यासाठी आज बैठक होत आहे, पण आजच्या स्थितीत नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त ठिकाणी ऑलरेडी काढलेलं आहे. हे एक उत्तम उदाहरण आहे. अ, किती लॉ अबाइडिंग आहे आणि कोणी येऊन जबरदस्ती एन्फोर्स करण्याच्या गरज नाही. एक सिव्हिलाइज्ड सोसायटीच्या हे एक उदाहरण आहे. कायदा आहे तर पालन करायचे, संपलं विषय. तिथं कोणी येऊन लाठीकाठी येऊन अ, पोलीस प्रशासन यायची किंवा ते अ, गुन्हे दाखल करायचे, नंतर काढायचे, अशा गरजच पडलं नाही. हे सोलापूर सिटी किती सिव्हिलाइज्ड आहे, किती सिविक सेन्स आहे, त्याबद्दलचे एक मोठं उदाहरण आहे. सोबतच हे जे बैठक जे आहे, आता सर्व धर्मियांच्या प्रतिनिधी आहे. मी काय काय अ, अ, अशा सभा अटेंड केलेल्या आहेत. आपल्यापैकी पण काही लोकांना अनुभव असेल. एकाने एक बोललं तर दुसरे उठून त्याच्या विरुद्ध म्हणतात, काही शाब्दिक वा-, वादविवाद होतात. आता इथं ए-, एवढ्या आधाराने एकमेकांना आपण ॲड्रेस केलेला आहे. एक हिंदू बांधव उठून म्हणतात, शहर काझी साहेब जे म्हटलं त्यांच्या मागे आम्ही आहे, त्यांनी शंभर टक्के करा म्हटलं, आम्ही तसंच करणार आहे. अ-, अशा जे म्युच्युअल रिस्पेक्ट जे आहे ना, हे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारच्या अँटी सोशल एलिमेंट्सला मध्ये घुसून काही वेस्टेड इंटरेस्टसाठी कुठल्याही प्रकारच्या गडबड करण्याच्या श-, संधी होणार नाही. सो हे या बैठकीचे महत्वाचे टेकअवे तेच आहे. सोलापूर शहर कुठल्याही प्रकारच्या अ, अ, धार्मिक कारणामधून वाद होण्याच्या संधी देणार नाही, हे मेसेज या बैठकीमधून पूर्णपणे स्पष्ट क्लिअर होत आहे. आणि आता मला या बैठकीत तुम्हाला सर्वांना आभार मानायची आणि अभिनंदनच करायची. उर्वरित जे दोन ठिकाणी आहे तिकडच्या ठाणेदारांना विनंती आहे त्यांनाही बोलून घ्या आणि फॉर्मली आजच्या बैठकीनंतर सोलापूर शंभर टक्के भोंगेमुक्त होईल असं आम्ही डिक्लेअर करूया. आणि ते डीजेच्या मामल्यामध्ये असो किंवा धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकरच्या मामल्यावर असो, त्यांनी एवढं सहकार्य करून पूर्ण जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकलेला आहे. तुम्हाला कुठलाही जाऊन एन्फोर्समेंट करायची गरज नाही पडलं, तुम्ही फक्त बोलवून सांगितलं किंवा काही ठिकाणी त्यांनी उल्लेख केलं, फोनवर बोललं आम्ही काढलेलं म्हणून, असं तुमच्या शब्दाला आधार देणारे जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी आमच्या सेवा देण्याच्या पद्धत कितपत उंच व्हायला पाहिजे ते आपण समजून घ्यावे. हे जबाबदारी आता आमचं वाढलेलं आहे आणि त्यांचे जे विश्वास जे आहे, आता तुम्ही मला म्हटलं ना म्हणजे ते सर्वांसाठी समान राहील या विश्वासात त्यांनी काढून घेतलेलं आहे. माझं काढून घेतलं, इतरांना लावू दिलं किंवा माझ्या सण उत्सवामध्ये एक नियम नियम तुम्ही एन्फोर्स केलं आणि इतरांना सोडलं, अशा अजिबात कुठल्याही प्रकारच्या बायसच्या शब्द बाहेर यायला संधी द्यायची नाही. हे जबाबदारी आता आमच्या आहे. त्या दृष्टीने आम्ही कुठल्याही प्रकारच्या सण उत्सव असो किंवा धार्मिक स्थळ असो, एकांना जे बंधनकारक आहे ते सर्वांना बंधनकारक राहील, एकांना जे सवलत आहे ते सर्वांसाठी सवलत राहील. हे मी आपल्या समोर शब्द स्पष्टपणे सांगतो. आपण सर्वांनी जे सहकार्य केले केलेले आहे. आता वैयक्तिक रीतीने आम्ही काही लोकांना भेटलो होतो आणि त्यांना जे काही शंका होतो ते आम्ही डिस्कस केलं, एकमेकांना काही प्रश्न होतो ते आम्ही शेअर केलं होतं. त्यांच्या बाजूने जे काही मदत मला लागलं मी त्यांना विचारलं, माझ्याकडून जे सहकार्य त्यांना लागलं त्यांनी मला विचारलं. अशा एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, एक म्युच्युअल रिस्पेक्टने, एक म्युच्युअल ट्रस्टने हे पूर्ण प्रक्रिया झालेल्या आहे. सोलापूर काही पब्लिक आम्हाला येऊन भेटलं, सर पुण्यामधून फोन आलं, भिवंडीमधून आम्हाला फोन आलं, हे डीजे कशा कमी केलं, एवढं मोठे हे अशा नामांकित होतो डीजे विजेसाठी, ते कशा कमी झालं म्हणून. मी त्यांना एका शब्दात बोललो की तुम्ही मला का विचारताय, तुमच्यामुळे झालं आणि तुम्ही ते सोलापूरकरांनी यशस्वी रीतीने करून दाखवलेलं आहे. आता हे लाऊडस्पीकरच्या विषयाबद्दल पण, धार्मिक स्थळावर भोंगे विषयाबद्दल पण आपणच करून घेतलेलं आहे. आम्ही काही करायला गरजच आपण सोडलं नव्हतं, त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. अशाच सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे. पोलीस प्रशासनाकडून जे काही तुम्हाला मदत लागेल किंवा आमच्या सेवा ज्या आहेत ते उंचवण्यासाठी जे काही सुझाव सूचना आहे आपण हक्काने आम्हाला कळवावे. आमच्याकडून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सहकार्य राहील आणि अ, बोलायला सुटलेलं आहे किंवा या.